महापालिकेच्या पाणीपुरवठ्याबाबत अधिकाऱ्यांना खासदार संजय काका पाटील यांनी दिल्या सूचना. गेल्या काही दिवसापासून सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये दूषित पाणीपुरवठा होत असल्याबरोबर नागरिकांच्या अनेक तक्रारी होत्या. त्यानुसार आज खासदार संजय काका पाटील यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माळबंगला येथील जलशुद्धीकरण प्रकल्पाला भेट दिली. त्यावेळी खासदार संजय काका यांनी महापालिकेच्या माळबंगला येथील जलशुद्धीकरण प्रकल्पाची पाहणी करून तेथील कामाचा सविस्तर आढावा घेऊन महापालिकेला स्वच्छ व शुद्ध पाणीपुरवठा करण्याबाबत प्रकल्पाची दुरुस्ती व त्यासंबंधी सर्व कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सक्त सूचना दिल्या. तसेच सध्याच्या टंचाई सदृश परिस्थितीमध्ये पाण्याचा काटकसरीने वापरासोबत महापालिका क्षेत्रात सुरळीत पाणीपुरवठा करण्यासाठीही अधिकाऱ्यांना त्यांनी यावेळी आदेश दिले. यावेळी महापालिकेचे आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, जलसंपदा विभागाचे अधिकारी अभियंता देवकर मॅडम, पाणीपुरवठा विभागाचे अभियंता कुरणे, कर्मचारी सुनील पाटील, वालचंद कॉलेजचे तज्ज्ञ व प्राचार्य दगडे सर, मोहन व्हनखंडे सर, रणजित सावर्डेकर व इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते.